आणि आता बातमी पाहूया चंद्रपुरातनं. एसटी कर्मचाऱ्यांचं निलंबन केल्याने कामगारांचं स्वास्थ्य बिघडलंय. संप सुरू झाल्यापासून आजपर्यंत पस्तीस एसटी कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला. मात्र प्रशासनाने कामगारांना न्यायालयीन आदेश दाखवून निलंबनाची कारवाई सुरूच ठेवली आहे. चंद्रपुरात तीसहून अधिक एसटी कर्मचाऱ्यांचं निलंबन करण्यात आलं.
की आम्ही जे आमच्या हक्काच्या लढाईसाठी जे आम्ही भांडत आहोत, हां, पण प्रशासनानं सुद्धा आमच्या आमच आमच्यावर आमच्यावर काहीतरी हे करा, चांगलं काही करायच्या ऐवजी ते आमच्यावर हे सस्पेन्शनचे जे ऑर्डर आमचे काढले काही आमच्या काही कर्मचाऱ्याचे, तर त्या ह्याच्यामुळे मी थोडा अस्वस्थ झालो आणि त्या ह्याच्यामुळे थोडा माझ्या थोडा माझ्या तब्येतीवर परिणाम झाला.
शिक्षणाकडे एका प्रकारे दुर्लक्षच होत चाललं आहे. कोरोनाचं एक असल्यामुळे आणि पगार पाणीचं कमतरता भासत आहे, त्यामुळे पोरांच्या शिक्षणाकडे खूप दुर्लक्ष होत चाललं आहे. ट्युशनी घ्या, एक तर कोरोना चालू असल्यामुळे शाळा बंद असल्यामुळे व ट्युशनीसाठी पैसे सतत सारखं पैसे, जिथे तिथे पैसाच पैसा पाहिजे.
वाशिममध्ये एसटी कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांनी रिसोड शहरात मोर्चा काढला. मात्र हा संप मोडीत निघावा यासाठी जिल्ह्यातील रिसोड आणि मंगरुळपीर एसटी आगारातील संप करणाऱ्या प्रत्येकी दहा कर्मचाऱ्यांवर प्रशासनाने निलंबनाची कारवाई केली आहे. या निलंबनाचा निषेध आणि विलिनीकरणाची मागणी जी ती मान्य करावी यासाठी एसटी कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी रिसोड शहरातील मुख्य मार्गाने मोर्चा काढला. यावेळी राज्य सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. बीडमध्ये आंदोलन करणाऱ्या एसटी कर्मचाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारला जातोय. बीड आगारातील सहा कर्मचाऱ्यांना आज निलंबनाची नोटीस पाठवण्यात आली. मात्र ही नोटीस आल्यानंतर कर्मचारी अधिकच आक्रमक झाले. गेल्या आठ दिवसांपासून कर्मचारी आंदोलन करतायत. दरम्यान तोडगा काढण्याऐवजी बक्षीस म्हणून प्रशासन निलंबनाची नोटीस देत आहे. मात्र ही प्रशासनाची कारवाई किरकोळ असून आम्हाला फासावर लटकवलं तरी चालेल, आता माघार घेणार नाही, अशी ठाम भूमिका एसटी कर्मचाऱ्यांनी घेतली आहे.
आम्ही आमच्या न्याय हक्काच्या मागणीसाठी इथं संपासाठी बसलेलो आहोत आणि प्रशासनाने आमच्यावर म्हणजे मला बक्षीस म्हणून एक निलंबनाचं बक्षीस म्हणून दिलेलं आहे. आणि अगोदरच आमची परिस्थिती हलाखीची असल्यामुळे घरात फॅमिली मेंबर वगैरे, आई वडील, मुलं आणि भाऊ वगैरे असल्यामुळे आमची परिस्थिती आणखी हलाखीची असल्यामुळे आम्ही इथं आमच्या म्हणजे वेतनाचा प्रश्न आहे, विलिनीकरणाचा प्रश्न आहे, त्यासाठी आम्ही संपासाठी बसलेलो आहोत.
आमच्या डेपोत आज सहा कर्मचाऱ्यांना निलंबनाची ऑर्डर लावली आहे. तर आमचं प्रशासनाला असं म्हणणं आहे, चारशे पंचवीस ते चारशे लोक आमच्या डेपोत आहेत, त्यांना सर्वांनाच निलंबित नोटीस लावावी आणि सर्वांनाच हे करून टाकावं, निलंबित करून टाकावं, अशी मी आज मागणी करत आहे. आणि दडपशाहीचा प्रयत्न करून चार चार पाच पाच लोकांना लावण्यापेक्षा एका दिवशी चारशे पंचवीस लोकांना निलंबित करून टाकावं. आम्ही त्या तयारीत आहेत. आम्ही कुठल्याही परिस्थितीत संपातून माघार घेणार नाही.
उस्मानाबादमध्ये संपकरी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. भूमागारातील दहा कर्मचारी निलंबित करण्यात आले आहेत. आंदोलनात सहभाग घेतल्यानं त्यांचं निलंबन करण्यात आल्याचं कळतंय. कर्मचाऱ्यांचं उपहासात्मक आंदोलन जे आहे ते सुरू आहे. त्यांनी पेढे वाटले आणि पेढे वाटून उपहासात्मक आनंद साजरा केला आणि त्यांच्या या आंदोलनाच्या भूमिकेमुळे त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. दुसरीकडे बीडमध्ये maharashtra नवनिर्माण सेना आक्रमक झाली आहे. बीड आगारातील विश्रामगृहाला ठोकलेलं कुलूप जे आहे ते मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी तोडलंय. गेल्या नऊ दिवसांपासून बीड जिल्ह्यात एस टी कर्मचारी संपावरती आहेत आणि तर हा संप मागे घेऊन काम सुरू करा अशा सूचना आगारातील अधिकाऱ्यांकडून दिल्या जातात. मात्र जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत माघार नाही या भूमिकेवरती कर्मचारी ठाम असल्यानं आगारातील डीसीने गेल्या दोन दिवसांपासून कर्मचाऱ्यांच्या विश्रामगृहासह बाथरूमला कुलूप ठोकले आणि त्यानंतर मनसे आक्रमक झाली होती. आता हे ठोकलेलं कुलूप मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी तोडलंय, तर पुन्हा बंद न करण्याचा इशारा मनसेच्या वतीने देण्यात आलेला आहे. बीडमध्ये एस टी आगारातील एस टी कर्मचाऱ्यांच्या विश्रामगृहाला टाळं ठोकण्यात आलं होतं आणि ते टाळं जे आहे आज मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी जाऊन आंदोलन करत तोडलेलं आहे. त्याचीच ही दृश्य आपण बघतोय. यावेळी सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. कर्मचाऱ्यांच्या संपामुळे परिवहन महामंडळाकडून आंदोलन जे आहे त्या आंदोलनकर्त्यांवर कारवाईचा बडगा उगारण्यात येतोय. अमरावती जिल्ह्यातील एकवीस एस टी कर्मचाऱ्यांचं निलंबन करण्यात आलेलं आहे आणि या जिल्ह्यातील बडनेरा आगारातील सात, चांदूर रेल्वेमधले आठ आणि परतवाडा इथले सहा अशा एकवीस कर्मचाऱ्यांचं निलंबन जे ते निलंबनाचे आदेश काढण्यात आले. या निलंबित कर्मचाऱ्यांमध्ये चालक, वाहक आणि या यांत्रिकी कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. मात्र निलंबित केलं तरी चालेल, आंदोलन आंदोलनातील मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण होईपर्यंत आमचं आंदोलन सुरूच राहील असा आक्रमक पवित्रा कर्मचाऱ्यांनी घेतला. यानंतर इथे वेळ झाली का ब्रेकची ब्रेक घेऊयात. पहा फक्त news eighteen lokmat.